नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर Delhi Subordinate Service Selection Board म्हणजे पहा DSSSB दिल्लीमधील ज्या शाळा आहेत पहा, दिल्लीमधील ज्या लोकल बोर्डच्या शाळा असतील, शासकीय शाळा असतील, या सर्व शाळांवरती शिक्षकांची भरतीसाठीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. तर यासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे आणि ट्रेन ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पहा TGT साठीची शिक्षकांची पदे तसेच पहा ड्रॉइंग म्हणजे पहा चित्रकला शिक्षकांची पदे भरली जाणार आहेत. तर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन हे 8 तारखेपासून सुरू होणार आहे आणि 8 मार्चपर्यंत हे ॲप्लिकेशन सुरू राहणार आहे. तर या शिक्षक भरतीमध्ये एकूण जागा किती आहेत, कोणकोणत्या विषयासाठी किती जागा आहेत, कोणत्या कास्टच्या किती जागा आहेत, या संदर्भातील आपण जी सुरुवातीची माहिती आहे त्या ठिकाणी पाहूया. यासाठी आपण शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्हाला अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भामध्ये संपूर्णपणे मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा या ठिकाणी 8 तारखेपासून यासाठीचा ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल. यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. आता जे काय पहा DSSSB board असतं पहा, याच्यामध्ये पहा वेगवेगळ्या पद्धतीने जागा पहा भरल्या जातात. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की पहा मेल आणि पहा फिमेल म्हणजे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी जागा सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या पहा दिलेल्या असतात. आता या ठिकाणी एक पहा पोस्ट कोड पहा देण्यात आलेला पहा 803/24. आता याच्यामध्ये मॅथ्स म्हणजे पहा गणितासाठी या जागा पहा TGT पदासाठी पहा भरल्या जातील. याच्यामध्ये पहा TGT mail म्हणजे फक्त या पुरुषांसाठी जागा आहेत. तर याच्यामध्ये डायरेक्टरेट ऑफ एज्युकेशन या डिपार्टमेंटमध्ये या जागा असतील. पे स्केल पहा 7 या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये ओपनसाठी UR म्हणजे पहा ओपनसाठी 231 जागा आहेत. पहा OBC म्हणजे 105 जागा आहेत, SC साठी 62, ST साठी 123, EW साठी 19 अशा 540 जागा आहेत आणि जे अपंग वगैरे असतील त्यांच्यासाठी पहा 17 जागा या ठिकाणी आहेत. आता या ठिकाणी OBC जर समजा महाराष्ट्रामधील कोण OBC मध्ये असेल तर या जाहिरातीसाठी तुम्ही त्या कॅटेगरीमधून जाऊ शकता का किंवा तुम्हाला त्या OBCचा फायदा होईल का, तर अजिबात नाही. तर दिल्लीमधील जे पहा OBC आहे तर त्यांच्यासाठीच या OBC रिझर्वेशनचा फायदा होतो. मात्र महाराष्ट्रामधील जे सर्व SC caste असेल, ST caste असतील, EWS असेल किंवा बाकी राहिलेले जे ओपन आहेत तर त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीचा लाभ मिळतो. म्हणजे समजा महाराष्ट्रामधील जे काही OBC असतील ते सर्व पहा ओपनमधून त्या ठिकाणी गणले जातात. OBC जागा फक्त दिल्लीमधील जे विद्यार्थी असतील, जे कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यासाठी ज्या OBCच्या जागा असतात. बाकी महाराष्ट्रामधील SC, ST, EWS तर हे त्या त्या कॅटेगरीसाठी पात्र असतील. तर ही सुरुवातीला तुम्हाला माहिती मी सांगतो. त्यानंतर या ठिकाणी बघा मॅथ्स गणितासाठी फिमेल महिलांसाठी जागा आहेत पहा ओपनसाठी 192, OBC 77, SC 110, ST 179, EWS 10 अशा एकूण 568 जागा आहेत आणि अपंगांसाठी पहा 23 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी TGT mathematics, आता हे एक वेगळे एक पद आहे. आता TGT mathematics वेगळं पद म्हणजे गणिताचं पद आहे, परंतु डिपार्टमेंट या ठिकाणी पहा बदललेलं आहे न्यू दिल्ली म्युनिसिपल काउन्सिल, म्हणजे जे मुंबई न्यू दिल्ली महानगरपालिका आहे पहा, न्यू दिल्लीची महानगरपालिका आहे, तर त्याच्यामधील या जागा आहेत. यामध्ये ओपनसाठी 3, OBC 4, SC साठी 2, ST 1, EWS 1 अशा प्रकारे एकूण 11 जागा या मॅथमॅटिक्स गणित विषयासाठी पहा TGT साठीच्या आहेत. म्हणजे पहा थोडक्यात TGT म्हणजे पहा 6वी ते 8वी साठी. आता TGT English पहा, TGT English म्हणजे इंग्रजी विषयासाठी पहा मेल पुरुषांसाठी जागा आहेत पहा एकूण 413. आता सर्व या ठिकाणी मी वाचत बसत नाही. नंतर पहा महिलांसाठी 379 जागा आहेत. त्यानंतर TGT English पहा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये पहा 11 जागा आहेत. त्यानंतर पहा TGT social science पुरुषांसाठी एकूण 129 जागा आहेत. त्यानंतर TGT social science female महिलांसाठी 179 जागा आहेत आणि TGT social science municipal कॉर्पोरेशनमध्ये 2 जागा देण्यात आलेल्या आहेत. त्या कास्टसाठी पहा OBC साठी 1 जागा आहे आणि त्यानंतर पहा SC साठी 1 जागा आहे. त्यानंतर पहा पुढचा विषय पहा नॅचरल सायन्स. नॅचरल सायन्स या विषयासाठी 183 जागा पुरुषांसाठी आहेत, महिलांसाठी 166 जागा आहेत. तुम्ही कॅटेगरी वाईज जागा या ठिकाणी पहा पाहू शकता, व्हिडिओ पहा पॉज करून. त्यानंतर पहा TGT physical किंवा natural science new Delhi municipal कॉर्पोरेशनमध्ये पहा 5 जागा देण्यात आल्या आहेत. त्यानंतर पहा TGT हिंदीसाठी पहा हिंदी या विषयासाठी पुरुषांसाठी 75 जागा आहेत, त्यानंतर महिलांसाठी 110 जागा देण्यात आल्या आहेत. म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये पहा एकूण 7 जागा आहेत. त्यानंतर संस्कृत विषयासाठी पहा संस्कृत भाषा विषयासाठी 477 पुरुष आहेत, महिला 141 आहेत आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये पहा 13 जागा आहेत. त्यानंतर पहा उर्दू आहे, पहा उर्दू भाषा विषयासाठी 265 पुरुषांसाठी, महिलांसाठी 356 आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये पहा 5 जागा आहेत. पंजाबी आहे पहा, आता या ठिकाणी पंजाबीची आपल्याला बघण्याची आवश्यकता नाही, कारण आपण पंजाबीसाठी कोणीही पात्र नाही. जर कोण पात्र असेल त्या ठिकाणी पुरुषांसाठी 248 आहेत, महिलांसाठी 307 आणि कॉर्पोरेशनसाठी 1 जागा आहे. त्यानंतर बघा ड्रॉइंग टीचरसाठी बरेच जण पात्र असतील, तर यासाठी एकूण 527 जागा आहेत. ओपनसाठी 196, OBC 164, SC साठी 45, ST साठी 64 आणि EW साठी 58, अपंगांसाठी 23 अशा प्रकारे 527 जागा या ड्रॉइंग टीचरसाठी आहेत. त्यानंतर हे डिपार्टमेंट पण वेगळं आहे. तसेच ड्रॉइंग टीचरसाठी डिपार्टमेंट ऑफ सोशल वेलफेअर, तर यासाठी जाहिरात म्हणजे जोपर्यंत त्यांनी मागणी केली होती तोपर्यंत त्यांची मागणी आली नसल्यामुळे या जागा देण्यात आलेल्या नाहीत. अशा प्रकारे पहा ओपनसाठी जे काही सर्व आपण पदं पाहिली त्या सर्व पदांसाठी ओपनसाठी 2897 आहेत, पहा OBC साठी 724 आहेत, SC 507, ST 846, EWS 144, एकूण जागा 5118 जागा आहेत. त्यापैकी 223 जागा या अपंगांसाठी राखीव आहेत. अशा प्रकारे DSSSB या दिल्ली स्थित ज्या काही शाळा आहेत पहा, गव्हर्नमेंटच्या असतील, लोकल बॉडीजच्या असतील, कॉर्पोरेशनच्या असतील, म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या असतील, तर या सर्व शाळांमध्ये 5118 जागांसाठी 6वी ते 8वी या वर्गासाठी म्हणजे पहा TGTची जी पदं आहेत, पदवीधर शिक्षक आपण त्याला म्हणूया, तर यांची भरती होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ढोबळमानाने सांगतो की यासाठी कोण कोण पात्र असेल. ही जी जाहिरात आहे ही जाहिरात मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला सोडलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ती वाचू शकता. थोडक्यात माहिती तुम्ही समजून घ्या की यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे पहा 8 मार्च 24 पर्यंत, 8 फेब्रुवारीपासून ते सुरू होईल. ऑनलाईनच पूर्णपणे ॲप्लिकेशन करायचं आहे. या डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी बघायच्या असेल की समजा मॅथ्स हा विषय आहे तर यासाठी कास्ट वाईज किती जागा आहे तर ती सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. क्वालिफिकेशन नेमकं काय आहे तर हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. क्वालिफिकेशन संदर्भामध्ये जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो वेगळा व्हिडिओ या ठिकाणी डिटेलमध्ये मी बनवेल, त्यावेळेस तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी सांगेल. फक्त ढोबळ मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी तुमचा जो काही विषय असेल, समजा तुम्ही मॅथ्स सायन्ससाठी पात्र असाल, तुमचा बॅचलर तुमची डिग्री पाहिजे, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 45% मार्क्स पाहिजे आणि तुमचं B.Ed पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे D.Ed आहे किंवा जे DTEd आहे ते पण चालणार नाही. तुम्हाला फक्त B.Ed तुमचं जर उत्तीर्ण असेल तरच असेच उमेदवार या ठिकाणी पात्र असतील. प्लस TGT पदासाठी तुम्ही जो काय CTETचा दुसरा पेपर आहे हा पास असणं फार गरजेचं आहे. तर पण ढोबळमानाने हे लक्षात ठेवा की तुमच्याकडे B.Ed असेल तर तुम्ही विचार करावा, CTETचा तुम्ही दुसरा पेपर पास असाल त्या त्या विषयामधून तर तुम्ही विचार करावा, अन्यथा तुमच्याकडे जर फक्त D.Ed असेल B.Ed नसेल तर तुमच्या कामाची ही जाहिरात नाही, हे तुम्हाला मी आधीच सांगतो. तर अशा पद्धतीने आणि लक्षात ठेवा, तुम्ही दिल्लीमध्ये जरी शाळेवरती काम करणार असाल तर फक्त तुम्हाला हिंदीमध्ये कामाचं नॉलेज पाहिजे, हिंदीमध्ये तुम्हाला बोलता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, वर्किंग नॉलेज ऑफ हिंदी म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे आठवीपर्यंत तुम्हाला जो हिंदीचा विषय आहे तो शालेय विषय असणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्यासाठी पात्र असणार आहात. या ठिकाणी मीडियमचा कोणताही लोचा नाही. जसं महाराष्ट्रात शिक्षक भरतीसाठी मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम असं आहे, या ज्या काही जाहिराती असतात पा DSSSBच्या असतील, KVS असतील, NVS असतील, यासाठी माध्यमाचा कोणताही गोळ नसतो. तुमचं मराठी माध्यम असेल, उर्दू असेल, हिंदी असेल, कोणतंही असेल तर सर्व माध्यमासाठी या जागा असतात. फक्त तुम्हाला हिंदीमधून बोलता आलं पाहिजे, हिंदीमधून तुम्हाला टीचिंग करता आली पाहिजे. तर अशा पद्धतीने आणि जे रिझर्वेशन तुम्हाला असणार आहे तर त्या त्याप्रमाणे तुम्हाला SC ST कास्टला मिळेल, EWS वाल्यांना मिळेल. त्याचप्रमाणे जे वयाची सवलत आहे ते सुद्धा सांगितलेले आहे की जे वय आहे मिनिमम 32 वर्ष या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी पाहिजे. महिलांसाठी 40 वर्षांची अट आहे ओपनमधून, आणि बाकी जे SC ST कास्टवाले आहेत तर त्यांच्यासाठी जे रिलॅक्सेशन आहे ते देण्यात आलेलं आहे. तर आता या पदांसाठी फी किती आहे पहा, ॲप्लिकेशन फी तर पहा फक्त 100 रुपये एवढी पहा फी आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही SC कास्टमधून असाल, ST कास्टमधून असाल, PWBD असाल म्हणजे अपंग असाल आणि एक सर्व्हिसमॅन असाल, तसेच तुम्ही पहा जर वुमेन असाल म्हणजे महिला असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची पहा फी नाही. म्हणजे तुम्हाला SC, ST, अपंग, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिला हे यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी नाही, पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी इतर जे काही असतील ओपन कास्टमध्ये म्हणजे थोडक्यात आपण पुरुष म्हणूया, तर या सर्व उमेदवारांसाठी पण 100 रुपये फक्त एवढी नॉमिनल फी असणार आहे. आणि जे पण माजी सैनिक असतील त्यांना कोणत्या प्रकारची फी देण्यात आलेली नाही, म्हणजे फी सुद्धा फार कमी आहे. तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन पा करू शकता आणि जो अभ्यासक्रम वगैरे आहे तो सुद्धा या ठिकाणी पा सांगितलेला आहे. आता याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये पा माहिती पाहूया. पद्धतीने DSSSB Delhi स्थित ज्या लोकल बॉडीच्या संस्था असतील, सरकारी शाळा आहेत, तर त्यासाठी TGT पदासाठी ड्रॉइंग टीचरसाठीची जी व्हॅकन्सीज निघालेल्या आहेत शिक्षक भरतीसाठीच्या, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. त्याचप्रमाणे यासाठी कोण नेमकं पात्र असेल हे थोडक्यात आपण सांगितलं. तुमच्याकडे B.Ed ही पदवी असेल, तुम्ही त्या विषयामधून जे CTETचा सेकंड पेपर तुम्ही पास केलेला असेल तरच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा, अन्यथा या ठिकाणी तुमच्याकडे फक्त D.Ed असेल तर तुम्ही या पदांसाठी पात्र नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रेन ग्रॅज्युएट टीचर आणि ड्रॉइंग टीचर DSSSB म्हणजे पहा दिल्ली स्थित ज्या सरकारी शाळा आहे त्यामध्ये जी शिक्षक भरती निघालेली आहे त्या संदर्भातील माहिती, ज्या व्हॅकन्सीज आहेत त्या संदर्भातील माहिती आपण पाहिली आहे आणि कोण पात्र आहे तर या संदर्भात थोडक्यात माहिती आपण दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ पहा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.